नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकारी प्रांगणात आंदोलन. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करत 7/12 उतारा कोरा झालाच पाहिजे या विषयास अनुसरून राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशानुसार व प्रदेश अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अहवालानुसार शेतकऱ्यापेक्षा शेतमजुराचे उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे शेती करणे नुकसानीचे बनले आहे. उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपयांची कर्जे राईट ऑफ करताना समिती स्थापन केली जात नाही, पण 36 लाख शेतकऱ्यांना 25,000 कोटींची कर्जमाफी करताना अट्टहास कशासाठी, असा सवाल विचारत हे आंदोलन छेडण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कुशाप्पा, मनोहर सातपुते, संजीव पोळ यांचेसह आदी पदाधिकारी उपस्थित होते. संपूर्ण कर्जमाफी न झाल्यास भविष्यात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.